तब्बल 12 वर्षांनंतर पुढच्याच वर्षी म्हणजे 2025 मध्ये प्रयागराजला महाकुंभमेळा भरणार आहे. या कुंभमेळ्यापेक्षा गर्दी होते ती नागासाधूंना पाहण्यासाठी. हे नागासाधू नेमकी कोण असतात, ते कुठून येतात आणि कुंभमेळा संपल्यानंतर ते कुठे जातात, हा प्रश्न सर्वांना पडतो. या असामान्य शक्ती असलेल्या नागासाधू आणि नागासाध्वी यांची तपस्या, अंत्यसंस्कार आणि जीवनशैली कशी असते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. नागा साधू आणि त्यांच्या रहस्यमय गोष्टींबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे, पण तुम्ही कधी महिला नागा साधू यांच्याबद्दल ऐकलंय का? पुरुष नागा साधू यांच्याप्रमाणेच महिला नागा साधू सुद्धा ईश्वराची भक्ती आणि साधनेला समर्पित असतात. कठोर तपश्चर्या करतात आणि आपलं संपूर्ण आयुष्य मोहमाया इच्छा सोडून फक्त आणि फक्त साधनेत घालवतात. कुंभमेळ्यात साधूंसोबत या साध्वींचं सुद्धा दर्शन होत असतं. नागा साधू यांनी संसाराचा मोह टाळलेला असतो. हे सामान्य जीवन जगत नाही, ते कायम निर्मनुष्य ठिकाणीच आपलं वास्तव्य करतात. जेव्हा एखाद्या स्त्री किंवा पुरुष बालकाला नागासाधू होण्याची इच्छा होते, त्याचवेळी ते त्याला आपल्या साधनेचा हिस्सा बनवतात. त्यासाठीच 12 वर्ष तपश्चर्या करावी लागते. यात कुठल्याही गोष्टीबद्दल तिरस्कार, द्वेष, कामुक भावना तयार न होऊ देण्याकडे कल असतो. या 12 वर्षांच्या कालावधीत कुठल्याही झाडाचं फळ तोडण्याची अनुमती नसते. फक्त भूक लागल्यानंतर ज्या झाडाखाली परिपक्व झालेलं म्हणजे पिकलेलं फळ पडलेलं असेल तेच ते खाऊ शकतात आणि पाणी कायम वाहत्या ठिकाणचंच पिऊ शकतात. त्यासोबतच स्वतःचं मलमूत्र विसर्जित न करता ते काही विद्या शिकत असताना स्वतःलाच खावं प्यावं लागतं. या 12 वर्षात गुरुचा आदेश हा अंतिम असतो. कुठलीही क्रिया करताना गुरुचा आदेश घेणं बंधनकारक असतं. ज्या दिवशी ही इच्छा उत्पन्न होते त्या दिवशीपासूनच कपड्यांचा त्याग केलेला असतो. त्यामुळे नागासाधू बनण्याची ही कठोर साधना विचारांच्या पलीकडे असते. नंतर नागासाधू झाल्यावर त्यांच्या जीवनात कठीण अनुशासन, तप, पूजापाठ यांचा समावेश असतो. महिला नागासाधू या सामान्य महिलांच्या तुलनेत अतिशय वेगळं आयुष्य जगत असतात. त्या कायम भक्तीमध्ये लीन असतात. पुरुषांसारखीच महिला नागासाधू होण्यासाठी मोठी कठीण आणि दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया असते. सगळ्यात आधी महिलांना 6 ते 12 वर्ष ब्रह्मचर्य नियमाचं पालन करावं लागतं. या दरम्यान संसारातील इच्छा, मोहमायेपासून स्वतःला दूर ठेवावं लागतं. सगळी नाती तोडून स्वतःला देवाला समर्पित करावं लागतं. जर या कठोर अनुशासनाचं पालन केलं तर गुरु त्यांची नागासाधू होण्याची इच्छा पूर्ण करतात. ही प्राथमिक तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर महिला नागासाधू होण्यासाठी त्यांना जिवंतपणी स्वतःचं पिंडदान करावं लागतं.
पिंडदानाचा अर्थ असा आहे की महिला आपली जुनी ओळख आणि जगापासून पूर्णपणे मुक्त झाली आहे. मृत्यूनंतर केली जाणारी सगळी क्रिया आत्ता करावी लागते. यानंतर महिला साधूंचा आध्यात्मिक प्रवास सुरू होतो आणि त्यांचं संपूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित केलं जातं. पुरुष नागासाधू हे पूर्णपणे नग्न असतात, तर महिला नागासाधू राखाडी रंगाचं वस्त्र घालू शकतात, पण हे वस्त्र उठूनही शिवलेलं नसतं. तसेच ते आपल्या माथ्यावरती टीका किंवा भस्म लावतात. महिला नागासाधू फारच कमी दिसतात, कारण ही असामान्य साधना ऐकायलाच एवढी कठीण वाटत असल्यामुळे ती करायला मृदू वात्सल्य भावनांचं स्त्रीमन धजावत नाही. तरीही काही महिला नागासाधू होण्याचा आपला प्रवास यशस्वीपणे पार पाडतात. नागासाधूंना विविध विद्या अवगत असल्यामुळे विज्ञानाच्या आणि आपल्या विचारांच्या पलीकडे ते सशक्त असतात. नागासाधूंचं रहस्यमय जग सामान्य लोकांच्या विचारांच्या पलीकडे आहे. हे कुठून येतात, कुठे जातात, हे नेहमी लोकांसाठी एक रहस्य असतं. नागासाधू दिसायला सुद्धा सामान्य साधूंपेक्षा पूर्णपणे वेगळे असतात. विशिष्ट कुंभमेळ्यामध्ये नागासाधू मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. नागासाधूंच्या जीवनाबद्दल अनेक गोष्टी सर्वसामान्यांना माहीत नाहीयेत. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे नागासाधूंचे अंतिम संस्कार. सामान्यतः हिंदू धर्मात कोणाच्याही मृत्यूनंतर मृतदेहाचं दहन करण्याची परंपरा आहे. ही परंपरा शतकानुशतकं चालत आलेली आहे. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की नागासाधूंच्या मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह जाळले जात नाही. आता प्रश्न पडतो की नागा साधूही हिंदू धर्माचं पालन करत असतात, मग त्यांचे मृतदेह का जाळले जात नाही? तर असं म्हणतात की नागा साधूंचं जीवन खूप कठीण असतं. कोणत्याही व्यक्तीला नागासाधू बनण्यासाठी 12 वर्षांचा कालावधी लागतो. नागासाधू बनल्यानंतर ते गाव किंवा शहराची गर्दी सोडून डोंगरावर किंवा जंगलात राहायला जातात, जिथे कोणी येत जात नाही. त्यामुळे अंतिम संस्कार करताना मंत्रोपचार आणि वैदिक शक्ती यांच्यातूनच तो संस्कार होणं अपेक्षित असतं. पण काही वर्ष जीवनमान असलेले हे नागा साधू केवळ ऐच्छिक मरण पत्करतात, म्हणजे त्यांची इच्छा झाल्यानंतरच ते हा देह सोडून जातात. त्यांच्या देहाला ना वेळेचं बंधन असतं, ना त्यावर काळाचे परिणाम होत असतात. सुरुवातीला हे साधू जलसमाधी घेण्यावरती भर द्यायचे, पण सध्या झालेलं नद्यांचं प्रदूषण पाहता त्यांनी आपला मार्ग बदलला आहे. ते ऐच्छिक मरण किंवा समाधी घेतात. भूसमाधी म्हणजे एका ठिकाणी मोठा खड्डा करून मंत्रोपचार आणि काही सामग्री त्या खड्ड्यात ठेवली जाते. नंतर नागासाधू त्या खड्ड्यात स्वतः जाऊन बसतात आणि समाधीत लीन होतात. अगदी काही क्षणातच आपला देह इथेच सोडून अमर आत्म्याला घेऊन आपली इहलोकाची यात्रा ते संपवतात. नंतर शिष्य त्यांच्या देहावरती माती लोटून त्यांना वसुधा मातेच्या हवाली करतात. तर नागा साधूंविषयी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.